शंभरला हा सेट आहे पूर्ण. आत बकेट आहे, जग आहे, आतमध्ये एक मग आहे. हे बघा हे शंभर, हे बघा हे पन्नास रुपयाला आहे, शंभरला तीन. हे लॉक आहे ते बघा शंभर रुपयाला. हे बघा हे पण वीस रुपयाला आहे, सिंगल पीस आहे, हे पण वीस रुपयाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना मालाड ईस्टला आलोय. स्टेशनपासून आहे ना फक्त आठ ते दहा मिनिटावरच आहे ना नाईन्टी नाईन शॉप आहे. शॉपचं नाव आहे welcome shop. आणि इकडं आपल्याला आहे ना सगळं काही आहे ना शंभर रुपयाला बघायला मिळणार आहे. काही गोष्टी इकडे पन्नास रुपयाला, तर काही गोष्टी इकडे आहे ना तीस रुपयाला बघायला मिळणार आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि नाव बघू शकतो आपण welcome shop ninety nine. आणि हे बघा काही घ्या शंभर रुपयाला आहे आणि जे गोष्टी आहेत पन्नास रुपयाला तेही आपण दाखवणार आहे तुम्हाला इकडे. हे बघा समोरच आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि हे जे आहे ना सेंटर प्लाझा आहे. हे बघा सेंटर प्लाझा आहे आणि मालाड स्टेशन आहे ना इकडे समोरच आहे. ईस्टला आलोय आपण आणि खूप काही नवीन प्रोडक्ट आले तर ते आपण बघणार आहे सगळं काही. हे बघा हे आहे शंभर रुपयाला. सगळ्यात पहिले बकेट बघतोय आपण डिजिटल प्रिंटमध्ये. कितीला आहे? अच्छा थांबा त्याला विचारूया आपण, कस्टमर आहेत ना. हे बघा हे बास्केट एक शंभर रुपयाला आहे, ते एक शंभर रुपयाला आहे. थांबा ते एक दाखवतो मी तुम्हाला. हे बघा शंभर रुपयाला आहे, चांगलं आहे. त्यामध्ये कलर ऑप्शन पण आहे. हे पण आहे शंभर रुपयाला. हे बघा इकडे हा मोठा आपण बघूया टप. हे बघा हे पण शंभर रुपयाला. हे बघा हा मोठा टप आहे, हा पण शंभर रुपयाला आहे. हा कितीला आहे? हा पन्नास रुपयाला आहे. बघा बोललो ना काही गोष्टी पन्नास रुपयाला पण इकडे तीस रुपयाला पण आहे. शंभरला हा सेट आहे पूर्ण. आत बकेट आहे, जग आहे, आतमध्ये एक मग आहे, बकेट आहे आणि साबण ठेवण्यासाठी आहे. हा एक कलर आहे, पण क्वालिटी चांगली आहे. तर शंभर रुपयाला. हे बघा हे शंभर. हे बघा ही पन्नास रुपयाला एक आहे. ही डिजिटल प्रिंटमध्ये. ही बघा ही एक आहे डिजिटल प्रिंटमध्ये. ही कितीला आहे? ही कितीला आहे? ही पन्नास रुपयाला आहे. बोललो ना हे पन्नास रुपयाला आहे. छोटे छोटे ते पन्नास रुपयाला आहे, मोठे ते आहे ते शंभर रुपयाला आहे. हे तीन खानेवाले आहे बघ, चप्पल ठेवायचा रॅक आहे, तीन खानेवाले ते. हे कितीला आहे रे तीन खाण्याचे? अच्छा हे तीनशे रुपयाला तीन खाण्याचं.
हे बघा, हे पण शंभर रुपये. त्यामध्ये बघा स्क्वेअरमध्ये बघूया आपण. हे बघा, हे पण शंभर. झाडू आहे शंभर रुपयाला. हे बघा, हे झाडू आहे शंभर रुपयाला. इकडे इकडे बघा, हे शंभर रुपयाला एक आहे.
वाला वही है, वो वाला.
ते काय, अरे बापरे, अच्छा शंभर रुपयाला आहे. कुंडी ही कितीला आहे? शंभर शंभर. हे बघा, हा स्टूल आहे की शंभर. हे बघा, ही चेअर आहे की शंभर. हे बघा, हे पन्नास रुपयाला आहे. हे बघा, कचऱ्याचा डब्बा आहे शंभर रुपयाला. हा बघा, हा पण एक स्टूल शंभर रुपयाला आहे. इकडे आपण बघतोय शंभर शंभर रुपयाला आहे. ते बघा, तीन खाणेवाले आहे, कांदा बटाटा ठेवण्यासाठी. हे कितीला आहेत रे? शंभर शंभर रुपयाला आहे. ते बघा, ते पण शंभर. हे कचऱ्याचे डब्बे आहेत, बकेट आहेत, शंभर शंभर रुपयाला. आणि आतमध्ये जाऊया आता आपण. हे पण चांगलं आहे. हे बघा. हे इकडे कोण आहेच नाही ना, जेवायला गेलेत ना, त्यामुळे मग मला एकट्याला दाखवायला लागतंय. हे कपडे ठेवण्यासाठी शंभर रुपयाला. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे. हे पण एक शंभरला आहे. हे छोटे बघा, छोटी बास्केट आहे. ही कितीला आहे?
हुआ ना, अब कल तीन लेके गई.
वो सब लूज में रहता है, वो लूज का दिया पोस्ट पैकिंग थोड़ी ना दिया.
ही कितीला आहे? अच्छा, हे पण शंभर रुपयाला आहे. हे कितीला आहे?
ये पचास
अच्छा, हे पन्नास रुपयाला आहे. हे बघा, इथं स्टूल शंभर रुपये ना, शंभरला आहे पण.
नीचे नहीं कपड़े से वीडियो हाँ नहीं है रेगर को
हे बघा, हे शंभरला तीन आहेत, शंभरला तीन.
ये वाला नहीं
हे साबण आहे बघा,
चाहिए तो पैसे दिया ना.
हे शंभर रुपयाला आहे बघा. हे तीन आहेत, तीनचा कॉम्बो ऑफर आहे. हे कितीला आहे? अरे मित्र, हे पन्नास रुपयाला आहे हँडवॉश.
पचास पचास
आणि हे कितीला आहेत? हे वीस रुपये. अच्छा, हे वीस रुपये.
बड़ा आजा
ही चाळण आहे. हे बघा, शंभरला तीन. हे लॉक आहे ते बघा, शंभर रुपयाला प्राइसिंग दिलेली आहे. हे चमचे आहेत, हे बघा, हे हे कितीला आहेत रे बाबा हे चमचे?
ये पचास पचास का नीचे वाला छोटा तीस
अच्छा, हे बघा, हे पन्नास पन्नास रुपयाला आहे. जे छोटे आहेत ना, हे तीस तीस रुपयाला आहे. क्वालिटी पण चांगली आहे, हेवी क्वालिटी आहे. तीस तीस रुपयाला आहे बघा. हे पण तीस तीस रुपयाला आहे. हे बघा, हे पक्कड आहे तीस तीस रुपयाला. हे कितीला आहे बाबा इकडे? वीस रुपये. हे बघा, हे वीस रुपये. हे बघा, हे पण वीस रुपयाला आहे. हे सिंगल पीस आहे, हे पण वीस रुपयाला आहे. हे बघा, हे वीस वीस रुपयाला आहे. हे वाटी पण हे बघा वीस रुपयाला आहे. क्वालिटी पण चांगली आहे, वीस रुपये. आतमध्ये ग्लास आहेत, हे बघा, हे वीस रुपये. आतमध्ये पण हे बघा, हे वीस रुपयाला सिंगल. हे लोखंडाचे आहेत, हे बघा, हे शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे शंभर. हे बघा, हे कानवाले आहेत, हे पण शंभर शंभरला आहे. इकडे इकडे हे बघा, हे आहेत ते शंभर रुपयाला आहे. हे पण शंभरला आहे.
ही बरणी आहे काचेची. काचेची बरणी कितीला आहे बाबा ही? शंभर ना? शंभर शंभरला काचेची बरणी आहे. किती किलोची ही काचेची बरणी? एक किलोची आहे ना, शंभर रुपये. हे पण शंभर रुपयाला आहे. ऑइलच्यासाठी आहे हे. हे बघा, हे हे कितीला आहे ते प्लेट? पन्नास रुपयाला हे प्लेट आहे. हे बघा, हे पन्नास रुपये. हे पण पन्नास रुपये. इथे बघा हे टिफिन आहेत, हे शंभर रुपये. हे बघा, हे ह्याच्यात किती आहे रे बाबा? दोन आहेत का किती आहे त्याच्यामध्ये? अच्छा एकच आहे काय? कितीला एक आहे? कितीला आहे? शंभर रुपयाला एक किलोचं. हे पण शंभर. अच्छा हे टिफिन पण अँटीलॉक हे छान आहे, मी घेऊन गेलेलो आहे, मस्त आहे. चांगल्या याच्यात भाजी बिजी काही आपण ठेवू शकतो. हेवीमध्ये शंभर रुपयाला आहे. इकडे बघा हे कितीला आहेत? हे शंभर रुपयाला आहे. टिफिन आतमध्ये पण दोन आहेत याच्यात. हे बघा हे कितीला आहे? हे पण शंभर रुपयाला दोन आहेत ना. आणि हे छोटे हे पन्नास रुपयाला आहे. हे बघा हे पन्नास रुपयाला छोटे, हे पण पन्नास रुपये. हे दोनचं टिफिन. अच्छा हे शंभर रुपयाला दोनचं टिफिन. आणि टिश्यू कितीला आहे? अच्छा शंभरला सात आहे, पन्नासला तीन आहे, वीस रुपयाला एक आहे. आणि हे कितीला आहे? अच्छा हे पण शंभर रुपयाला आहे. हे बघा एक स्टीलचे आहेत काय? किती? शंभरला सहा आहेत काय? हे बघा शंभरला सहा. हे शंभरला दोन आहेत काय? अच्छा हे शंभरला दोन आहेत, शंभरला दोन. हा कितीला आहे की टिफिन? अच्छा मोठा आहे शंभर रुपयाला. हा बघा हा पण छान आलाय हा टिफिन शंभर रुपयाला, मस्त आहे, शंभरला आहे. हे बघा हे मिक्सरचे भांडे शंभर रुपयाला. हे बॉटल आहे ते बघा शंभर रुपयाला. इकडे बघू शकतो आपण. हे बघा ही प्लेट कितीला आहे बाबा? शंभर ना? ही पण शंभरला आहे. हे टिफिन पन्नास रुपये, हे पन्नास. हे खाली पण आहे बघा, हे शंभर शंभर रुपयाला आहे. ही शंभर, ही मोठी परात आहे शंभर रुपयाला. हे बघा हे पण शंभर शंभर रुपयाला आहे. हे खाली चाळण आहे, हे बघा शंभर. हे बघा ही पण एक चाळण आहे, हे शंभर रुपयाला आहे. हे कितीला आहे बाबा? हे शंभरला दोन आहेत काय? शंभरला दोन ना? हे शंभरला दोन आहेत आणि मोठेवाले शंभरला एक आहे. हे बघा हे शंभर रुपयाला एक आहे. त्यामध्ये धागे ठेवण्यासाठी आहे, शंभर रुपयाला आहे धागे ठेवण्याचं. हे तीन खानेवाले आहेत, हे बघा हे शंभर रुपयाला तीन खाण्याचं.
मोठी बॉटल बघू शकतो शंभर रुपयाला. इकडे तसं आहे बघा चपाती ठेवण्यासाठी आहे शंभर रुपयाला. हे बघा बॉटल आहे ते शंभरला किती, दोन दोन चार पाच सहा बॉटल आहेत. हे मसाल्यांचं आहे बघू शकतो हे शंभर. इकडे हे काय आहेत, हे पण मसाल्यांसाठी आहे, नवीनच आलेले आहे, शंभर रुपयाला आहे. त्यामध्ये हे बघा हे शंभर रुपयाला किती आहेत माहिती का, ह्याच्यामध्ये शंभर रुपयाला आहे ना दोन दोन चार पाच आहेत शंभर रुपयाला आहे. हे बघा हे पण एक आहे शंभर रुपयाला. याच्यामध्ये पण आहे ना हातेच आहे, पाचचाच सेट आहे तो. हे पण शंभर रुपयाला किती आहे, दोन आहेत याच्यात, यात दोन आहेत. हे बॉटल्स हे बघा हँगर आहेत शंभर रुपयाला सहा. हे बघा इकडे शंभर रुपयाला सेट आहे, बॉटल आहे आणि परत डब्बा आहे, कंपॉस आहेत. ही कलर ऑप्शन बघू शकतो. हे शंभर शंभर रुपयाला भांडी आहेत. आप्याचा भांड आहे शंभर शंभर रुपये, सँडविचचा भांड आहे इकडे शंभर शंभर रुपयाला. चहा ठेवण्यासाठी आहे शंभर रुपयाला आहे. हे बघा खाली शंभर रुपये, इकडे सगळं काही शंभर शंभर रुपयालाच आहे हे. त्यामध्ये बघा हे डबे शंभरला किती आहेत, हे शंभरला तीन आहेत, चांगली क्वालिटी आहे. हे शंभरला जसं की आपण बघू शकतो दोन दोन चार आहेत आणि काही छोटे आपण बघू शकतो ते पण आपल्याला आहे ना शंभर रुपयाला आहे ना सहा बघायला मिळणार आहे. बघा हे सहा आहे शंभर रुपयाला. हे बॉटल आहे ते बघा हे शंभरला सहा. वरती बॉटल बघू शकतो. इकडे बघा डब्याची क्वांटिटी बघा किती आहे. यामध्ये बघा छोटा कचऱ्याचा डब्बा आहे शंभर रुपयाला. हा जग आहे आणि सहा ग्लास आहेत यात शंभर रुपयाला. हे बघा आतमध्ये ग्लास आहेत आणि ह्या जग आहे शंभर रुपयाला आहे. हे बघा हे शंभरला किती आहे, त्याच्यात पाच आहेत. हे पण हे आपण मेकअप ठेवण्यासाठी हा. हे बघा हे हे बघा हे असं आहे शंभर रुपयाला ज्वेलरी ठेवण्यासाठी आहे. इथं खेळणी आहे ते बघा हे खेळणी शंभर शंभर रुपयाच्या. हे पण जग आहे इकडे शंभर रुपयाचं. हे शंभर रुपयाला किती आहेत हे बघा हे शंभर रुपयाला तीन तीन सहा डब्बे आहेत शंभरला. काही शंभरला आहे बघा. हे बघा हे शंभर रुपयाला आहेत ना, हे पण सहा आहेत, हे तीन आहेत शंभर रुपयाला. हे बघा हे ती किती दोन दोन चार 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 आठ आहेत शंभर रुपयाला. हे बघा हे शंभरला सिंगल, हे शंभरला दोन, हे शंभरला किती आहे चार मोठे. हे बघा इथं पण शंभरला दोन, शंभरला चार, शंभरला तीन असे आहेत. हे टिफिन आहे तिकडे, हे बघा शंभर रुपयाला टिफिन आहे. हे वेगवेगळे टिफिन आहेत हा शंभर रुपयाला. आता काही एक काढलं ना आपलं तर लगेच पडायला. हा बघा शंभर रुपये. वरती कम हे बघा वरती पण हे टिफिन आहे शंभर पन्नास रुपये, हा छोटे पन्नास रुपयाला आहे. हे बघा खेळणी आहे, बॅग आहे ते बघा हे शंभर शंभर रुपयाला बॅग आहेत. कलर बघा, कलर ऑप्शन पण खूप आहेत. जसं हे बघा तीन खाण्यावाला आपण शंभर शंभरला पाहिलं. हे बघा हे पण एक शंभर रुपयाला आहे, चार खाण्यावाले. इकडे बघा रॅक आहे, टिफिन आहेत, ट्रे आहेत, खेळणी आहेत. हे बघा हे शंभर शंभर रुपयाला खेळणी आहेत. इकडे पण हे बघा चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयाला.
हे दोन आहेत, टिफिन आहेत, ते आपण रॅक बघितले तेच आहे. हे बघा, हे अंडी ठेवण्यासाठी, एक डझन अंडी ठेवण्यासाठी आहे शंभर रुपयाला. हे बघा, हे गोळ्या ठेवण्यासाठी आहे शंभर. हे तीनचा रॅक आहे, हा बघा, नाही दोनचा आहे, हा दोनचा आहे शंभरला. अच्छा, हे काय ग्लास आहेत का काय आहे ते?
हाँ, ग्लास का सेट छः आएगा
ग्लासचा सेट आहे का? अच्छा, शंभरला सहा.
सर।
ठीक आहे. हे ब्रश कितीला आहेत? हे शंभर रुपये.
ये सौ रुपये। हाँ, सौ बाजू में रख।
अच्छा, हे शंभर शंभर रुपयाला आहे. आणि वरती डबे पण आहे बघा, शंभरला काही तीन आहेत हा, ते डबे आतमध्ये दिसतात आहे, तीन आहेत. इकडे बघा, हे डाळी ठेवण्यासाठी आहे, चार खानेवाले आहे, शंभरला आहे. हे कितीला आहे? शंभर. हे पण शंभर आहे.
हाँ, नहीं नहीं, ये पचास सौ वाले
हे अच्छा, हे पन्नास रुपयाला आहे. हे आणि हे कितीला? शंभरला दोन आहेत ना.
रुपये है। हाँ,
हे बघा, हे काचेची बरणी आहे, शंभर रुपयाला दोन आहेत. आणि अँटी लॉक आहे हा, म्हणजे एअर लॉक आहे ना ते सगळे, छान क्वालिटी आहे.
पूरे चीनी मिट्टी के कप छः आएंगे सौ
हे बघा, हे शंभर रुपयाला सहा आहेत. हे सहा. बघा, हा टिफिन पण कितीला आहे?
सौ रुपये।
शंभर रुपयाला आहे, चांगली क्वालिटी आहे. तसे हे काय आहे यामध्ये
हमारे ये है ना फ्लावर है, फ्लावर बोर्ड है ये वाला, सौ का दो आएगा,
दाखव बरं, कितीला आहे ते? शंभरला दोन. अच्छा, हे शंभरला दोन आहे. इथं बॉटल कितीला आहे ते?
पचास पचास।
हे पन्नास, हे पण पन्नास, हे पन्नास.
हाँ, शंभर
हे कितीला आहे? हे शंभर रुपयाला आहे. हे कितीला आहे?
पचास पचास
हे पन्नास रुपयाला आहे. बघा, मॅग्नेट आहे हा, हे पन्नास रुपयाला आहे. इकडे पण आहे बघा, पन्नास पन्नास रुपयाला आहे. इकडे हे कितीला आहे?
सौ
शंभर रुपयाला आहे. जसं आपण हे बघा, ब्रश कितीला आहे हा?
पचास
पन्नास रुपयाला ब्रश आहे. हा सेट, हा सेट पण शंभर रुपयाला आहे.
सौ
हा झाडू शंभर रुपये.
सौ
हे बघा, हे हे कितीला आहे?
पचास।
पन्नास रुपयाला आहे ना, हे पन्नास. जसं की आपण हे काचेचे ग्लास बघू शकतो. हे बघा, हे काचेचे ग्लास आहेत,
सौ का सेट आएगा, छः पीस है।
शंभरला सहा पीस आहेत. राहू दे, ठेव. हे बॉटल शंभर शंभरला आहेत ना, हे बॉटल शंभर.
हाँ,
हे बघा, हे जे आहे शंभर शंभर रुपयाला आहे, मोठे आहेत हा. हे ग्लास इकडे काचेचे, एक काढून दाखवतो.
सौ का
हे बघा, शंभरला सहा. इकडे पण हे बघा काचेचे ग्लास आहेत, हे थोडा वेगळा पॅटर्न आहे, शंभरला सहा. हे ड्रायफ्रूट ठेवण्यासाठी आहे, वरती बघू शकता. हे बघा, इकडे कितीला आहे ते?
ये सौ का छः पीस आएगा।
शंभरला सहा.
हाँ,
अच्छा, हे शंभरला सहा.
छः पीस है, ये चार पीस है सौ का,
अच्छा, यातले काही घ्या शंभरला सहा आणि हे शंभरला चार पीस आहे. त्यामध्ये आपण बघू शकतो असे बाऊल आहेत किंवा असे बघा, हे बाऊल आहेत, हे शंभरला चार पीस आहेत ना. हे बॉटल आहेत, हे ड्रायफ्रूट ठेवण्यासाठी शंभर रुपयाला.
और ये सौ का दो पीस आएगा ये वाला।
हे शंभरला दोन पीस येणार असे. त्यामध्ये आपल्याला इकडे चादर आहे का ही?
हाँ, बिछाने के सतरंजी
अच्छा अच्छा, खाली यात्रेची शंभर रुपयाला आहे. एक कवर आहेत ना,
तकिया कवर मिल जाएगा पचास का जोड़ी,
अच्छा उशीचे कवर आहेत, पन्नास रुपयाला दोन.
पचास का। हाँ, पचास। वो फ्रिज कवर है सौ रुपये।
हे पण हे फ्रीज कवर आहे ना, शंभर रुपयाला आहे फ्रीज कवर.
और ये टॉवल मिल जाएंगे सौ रुपये।
टावेल कितीला आहे? शंभर रुपयाला ना. हे बघा, टावेलची पण साईज चांगली आहे, शंभर रुपयाला.
और आपको बेडशीट मिल जाएगी सौ रुपये डबल बेड,
सिंगल आहे. अच्छा, डबल बेडशीट आहे.
डबल बेडशीट और सिंगल भी सौ रुपये।
अच्छा, शंभर सिंगल घ्या किंवा डबल घ्या. हे मॅ हे कितीला आहेत पायपुसणी?
सौ का तीन है।
शंभरला तीन.
हाँ सौ रुपये।
हे शंभरला एक.
ये भी सौ का एक।
शंभरला एक.
हाँ और एट वाला मिलेगा दस रुपये का।
अच्छा, दहा रुपयाला ते. आणि हे काय इकडे काचेमध्ये आहेत काय?
सौ रुपये।
शंभर रुपये. छोटी साईज पण आहे. बघा, हे पण टिफिन छान आहे, तर काचेमध्ये येतात शंभर रुपयाला.
तेल का बोतल पचास
बॉटल दाखव हे खालचे. अच्छा, शंभर शंभरलाच आहे ना. छान बॉटल आहे. हम्म, सुंदर. अच्छा, हे तेलच्या बॉटल आहेत हा. हे शंभर शंभर किती?
पचास पचास।
पन्नास रुपयाला. अच्छा, मोठी घेतली त्यात शंभर रुपयाला आहे ना.
हाँ
हे बघा, स्लायझर आहे ना, शंभर रुपयाला.
ये सौ रुपये ड्राई। हाँ और ये मीनर
अच्छा, हे मिरर आहे, हे शंभर शंभर रुपयाला मिरर आहे. ओके, त्यामध्ये बघा इकडे पण एक कटर आहे, ड्रायफ्रूट कटर आहे, शंभर एक आलं आहे बाबा.
सौ रुपये। ये भी ना आलू चिप्स बनाने वाला चिप्स।
अच्छा, हे पण शंभर रुपयाला आहे. हे ग्लास कितीला आहे?
ये पचास का एक, तीन सौ का सेट आएगा।
अच्छा, पन्नासला एक आहे, तीनशे रुपयाला सेट आहे, म्हणजे तीनशेला सहा आहे.
अच्छा सौ रुपये का है।
हे कितीला आहे? शंभरला एक आहे. हे बघा, हँडवॉशचं आहे, कितीला?
सौ रुपये पचास का
शंभर रुपये. हे हे ऑइलचं एक आहे. हे बघा, ही ऑइलची बरणी आहे, काचेमध्ये हा, शंभर रुपयाला ही.
सौ रुपये।
भांडीचं आहे बघा शंभर, हे पण शंभर. चॉपर आहे शंभर शंभर रुपयाला. इकडे आपण लायटर बघू शकतो.
लाइटर ये वाला मिल जाएगा आपको पचास रुपये में।
हा लाय पन्नास रुपयाला लायटर आहे, पन्नास रुपयाला कैची आहे, शंभर रुपयाला ती बघा ती कैची मोठी पन्नास रुपयाला आहे.
और एक कैंची पचास रुपये, ये भी पचास, ये सौ रुपये वाला। और ये चाय चीनी मिल जाएगा आपको पचास रुपये।
म्हणजे भरपूर काही प्रोडक्ट आहे. तर पन्नास शं शंभर रुपयाला आहे ना ती कैची.
एक ये वाला कैंची सौ रुपये।
हे दाखव ना आपल्याला, कुंडी दाखव, कुंडी कशी आहे?
कुंडी ये ये बड़ा वाला आएगा सौ का एक, और ये छोटा वाला आएगा सौ का दो,
शंभरला एक. अच्छा, हे शंभरला दोन,
और ये छोटा वाला आएगा सौ का तीन पीस।
शंभरला तीन.
हाँ और ये छोटा वाला सौ का चार पीस आएगा।
अच्छा, शंभरला चार,
और ये अलग है, ये कुंडी ये पचास का एक पीस है।
पन्नासला एक. छान. हे बघा, हे वरती पण बघू शकतो आपण, जसं गहू बोला, तांदूळ बोला, पीठ बोला, काही ठेवायला शंभर शंभर रुपयाला का.
हाँ।
ते बघा पाय पुसा म्हणजे ते पुसायचं पण आहे, लादी पुसायचं पण शंभर रुपयाला आहे. इकडे पण बघू शकतो कचऱ्याचा डब्बा आहे. सगळे बास्केट बिस्किट जे काय बघतो ना आपण शंभर रुपयाला आहे. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.